PA Prashant Joshi यांनाच मारण्याचा कट वाल्मिक कराडनी रचला होता. बाजीराव भैया धर्माधिकाऱ्याला किती त्रास दिला, किती लोकांची नावं सांगू. बाजीराव भैया धर्माधिकारीवर फक्त इथं ब्राह्मण धर्मैक्य परिषद काहीतरी घेतली म्हणून फक्त बाजीराव भैयावर अॅट्रॉसिटी केली खोटी. मी साक्षीदार आहे त्या गोष्टीचा.
धनंजय मुंडे यांचा
अजून काय काय गोष्टी सांगू. हे लक्षात घ्या, जे काय वालेवादी विचारसरणीचे लोक आहेत की बाळा बांगरला काय हे आणलं म्हणून, बाबांनो बाळा बांगरचा जीव गेला, बाळा बांगर गेला तरी मारता मारता मला फासावर पण जर तुमचं राज्य आलं, जर कुठं नियत सरकार काही नसेल लोकशाही, मला जर फासावर पण जायची वेळ आली तुमच्या राज्यात तरी मी सांगतो, मी फासावर जायच्या आधी मला शेवटची इच्छा विचारली काय असेल तर मी एवढीच सांगेन की मला वाल्या कराडची सगळी पोलखोल कळायची आणि त्याची सगळी पोलखोल करणार, शांतच बसणार नाही.
कट करा, कट करा. कट करा सर, तेवढं कट करा, कट करा.
काय मला त्रास द्यायचा द्या, आणि ह्या लढाईमध्ये मी लढत राहणार आहे. माझा जीव काय जे होईल ते होईल त्याची मी स्वतः भुगतायला तयार आहे.
चालू करा, करा, करा.
तर मला इथं बोलण्याची संधी जी भेटली त्याच्याबद्दल आभारी आहे. पण माझी विनंती आहे आमच्या नेत्या आपल्या पंकजाताई धनुभाऊ मुंडे साहेब यांनी सगळ्यांनी त्यांचा तर पाठिंबा असेल पण सगळ्यांनी रस्त्यावर उतरून महादेव मुंडे कुटुंबांना पाठिंबा द्यावा. आपले TP Munde sir असतील, आपले TP Munde sir माझ्या वडिलांचे मित्र आहेत, फुलचंद कराड भाऊ माझ्या मित्रांचे वडिलांचे मित्र आहेत. जेवढे कुणी परळी तालुक्यातील प्रस्थापित पुढारी आहेत त्यांचं महाराष्ट्रामध्ये चांगलं नाव आहे. त्या सगळ्या परळीच्या जनतेतील पुढाऱ्यांना लोकप्रतिनिधींना विनंती करतो की सगळ्यांनी उतरून महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी प्रयत्न करावे. आणि बाळा बांगर हा शेवटच्या श्वासापर्यंत लढत राहणार आहे. माझ्या किती पोल खोला, किती काय करा, मी माघार घेणार नाही. पुन्हा एकदा जिम्मेदारीने सांगतो, SP साहेबाला माझा गोपनीय जबाब जो घेतला होता त्या दिवशी वाल्मिक कराडनी माझ्या विरुद्ध कसे कसे षडयंत्र रचले, ते षडयंत्र बाहेर येण्यासाठी बरं का, ते षडयंत्र बाहेर येण्यासाठी माझा जबाब हा सार्वजनिक करण्यात यावे. मी जबाब 5 जुलैला दिलाय ना, मग काल तुम्ही रेकॉर्डिंग व्हायरल करताना तर ठीक आहे, व्यक्तिगत रेकॉर्डिंग आहे, पण त्या रेकॉर्डिंगचीच मी सांगतोय की या घटनेचा पण तत्कालीनचा संबंध आहे. आता CDR मध्ये तर सगळं निघणारच आहे ना, कुणी कुणाला कॉल केलेले काय आहे. त्याच्यामुळे कोणत्याही अशा अनोळखी महिला पण बाहेरच्या जिल्ह्यातल्या आहेत त्यांचा पण आम्ही खुलासा लवकरच करणार आहोत. पण महादेव मुंडे कुटुंबाला न्याय मिळवण्यासाठी आम्ही सगळे तत्पर आहोत. आपण इथं हजारोच्या संख्येने उपस्थित आहात. आपल्याला तोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत आपण इथून मागे सरकायचं नाही, आपलं ठाम भूमिका करायचं. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय, जय भगवान.
भेटलं मला, भेटलं. हे बैठक हातात बैठक.
यानंतर समाजसेवक सामाजिक कार्यकर्ते धनंजय भाई देशमुख मनोगत आव्हान.
सुरुवातीला सगळ्यांची दिलगिरी व्यक्त करतो आम्ही की आम्हाला यायला उशीर झाला, थोड्या अडचणी होत्या म्हणून यायला उशीर झाला. परंतु सगळ्या गावकऱ्यांना मी एक आवाहन करतो माझ्या भावाला ज्या लोकांनी संपवलं तो इथल्याच मातीतली आहे का, माती लक्षात घ्या, इथली माती आहे ती, माती बाहेरची नाही, जिल्ह्यातली नाही. आणि जे तुम्ही आज करायला लागलात ते माझे, मी स्वाभिमानानं सांगतो, आज देखील आमच्या गावकरी इथं आहेत, संजय ताई त्या सकाळपासून इथं आलेले आहेत. तर मला 3 दिवस गावानं काय केलंय न्यायासाठी हे खरंच माहीत नव्हतं. मला एका जागेवर बसवलं होतं, मला माझ्या भावाचं जी हत्या केली होती ती म्हणजे काय माझ्यावर दुःखाचा डोंगर होता, काय गावावर होता, हे तर तुम्ही म्हणजे असं इमॅजिन करू शकत नाहीत की काय परिस्थिती होती भयानक.
धनंजय देशमुख, कन्हेरवाडी येथील
जे आज तुम्ही ज्ञानेश्वरी ताईच्या सोबत उभारलात सगळे, जेवढे लोक मला ऐकतात किंवा जेवढे लोक इथं आले त्यांनी शपथ घ्या, त्यावेळेस तुम्हाला 20 महिन्यापूर्वी जे जमलं नाही ते याच्यानंतर कमीत कमी आता ती भगिनी ज्ञानेश्वरीताई त्याच्यानंतर तरी त्यांच्या न्यायाच्या भूमिकेमध्ये न्याय मिळेपर्यंत आपल्याला कुणाला भांडायचं नाही, आपल्याला कुणाला अडचण आणायची नाही.
Lokvastav Live Dhananjay Deshmukh live link पाठवली.
आपल्याला ज्यांनी आरोपी आहेत, ज्यांनी ज्ञानेश्वरीताईच्या पतीला संपवलंय, ज्यांनी आमच्या भगिनीला तिच्या कपाळावरचं कुंकू पुसलंय, ज्यांनी आमच्या वैभवीचं कायमचं वडिलांचं छत्र ओढून नेलंय, ज्यांनी सगळं गाव पोरकं केलंय, ज्यांनी सगळे लेकरं उघडे पाडले, त्या लोकांना, त्या आरोपींना आपल्याला शिक्षा द्यायची. तुम्ही आतापर्यंत माझं एकही स्टेटमेंट बघितलं असं नसेल की मी ह्यांना उलट्या सुलट्या भाषेत, चुकीच्या भाषेत आपल्याला जो न्याय दिलाय, आपल्याला जो म्हणजे न्याय घ्यायचा अधिकार दिलाय, जे संविधानिक पद्धतीनं जायचं आपल्याला शिकवलंय त्याच न्यायानं जायचं, तरी आपण आपले जीव देऊ, परंतु आपण कोणाला त्रास नाही होऊ देणार ह्या आरोपींशिवाय. आणि एकही आरोपी सुटणार नाही, एकही आरोपीला शिक्षा भेटल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र मी तुम्हाला सांगतो. तुम्ही गाववाले ज्या पद्धतीनं आज ज्ञानेश्वरीताईच्या पाठीमागे उभा राहिलात तसं मी तुमच्या सगळ्यांच्या साक्षीनं शब्द देतो. सतीश भाऊ माझ्याकडे आले होते, आमची चर्चा झाली 4 तास सगळ्या गोष्टीची. हे बघा, इथल्या मातीला कोणी बदनाम करत नाही, इथल्या मातीला बदनाम करणारे आता थोड्या वेळापूर्वी इथल्या लोकप्रतिनिधीबद्दल हे बोलले, परंतु एक सांगतो तुम्हाला मी, माझा भाऊ 15 वर्षापासून सरपंच होता, परंतु मी जर काही खोटे धंदे केले असते, लबाडे केले असत्या, चोऱ्या केल्या असत्या, तर त्याला कारणीभूत कोण होतं?
कोणीही बदनाम करत नाही.
माझा भाऊ होता. परंतु मी तसं नाही केलं. माझी पण तेवढीच जिम्मेदारी असते की माझ्या भावानं जे गावचा सरपंच आहे त्याच्या पाठीमागं आपलं पण नाव चांगलं असावं, आपण पण त्यांना साथी द्यावं. तर इथले जे लोकप्रतिनिधी आहेत ते जर हात वर करत असतील की आम्ही ह्याच्यात नाही, तर आम्हाला काही प्रॉब्लेम नाही. परंतु हे फक्त तुमच्या म्हणजे तुम्ही लोकप्रतिनिधी आहेत, तुमच्या जीवावरच ह्यांनी सगळं केलं, हे तुम्हाला मान्य करावं लागेल. त्या मताचा मी आहे. कारण का तुम्हाला जसं चुकीचं करता आलं, एवढं खून करता आले, शोषण करता आलं सगळ्या गोष्टीचं, तसं तुम्हाला चांगल्या गोष्टी पण करता आल्या असत्या आणि या मातीला सुधारता आलं असतं. तर या निमित्तानं मी एवढा शब्द देतो की माझा भाऊ संतोष अण्णा देशमुख, तुम्ही बघितलंय, आज मला बरेचसे लोक म्हणतात की आता काय चाललंय आपल्या केसचं वगैरे. मला एका गोष्टीचा गर्व आहे की माझे गावकरी 27 तास पहिल्या दिवशी 7 ते 11, 7 ते 1 आणि दुसऱ्या दिवशी 9 ते 10:30 असं 27 तासाचं आंदोलन. कुणाला म्हणजे आजारी होत्या महिला किंवा म्हातारे लोक होते, त्या लोकांनी सांगितलं तरुण पोरांना की तुम्ही घरी जा, आम्हाला उठायचं नाही, आमच्या गाडीनं अंगावर गाड्या घालू द्या, आम्हाला मारू द्या, पण आमच्या माणसाला आम्ही न्याय घेतल्याशिवाय राहणार नाही. तसं आता यानंतर आपल्याला ह्याच पद्धतीनं आणि ह्या आपल्याला न्याय घ्यायचाच आहे. आरोपी सगळ्यांना माहिती आहेत, बाळापूरचा जॉब देखील आलेला आहे, त्याच्या पद्धतीने जरी तपास केला तरी सगळं सापडतंय, ते सगळं सगळं. कारण का त्यांना ज्यावेळेस कळलं की हे चुकीचं करतायत त्यावेळेस ते साईड बाय झाले आणि त्याच्यानंतर ते आपल्या भूमिकेत आले. सगळे पीडित आहेत आपण. ज्ञानेश्वरीताईवर आज जी परिस्थिती आहे, एक पती नाही त्यांना, माझा भाऊ नाहीये. आमचं दुःख हे तुमच्या वर घेतलंय तुम्ही, म्हणून तुम्ही सगळे भर पावसात इथं बसलाय. मी देखील इथं बसणार आहे जोपर्यंत आपल्याला ठोस ते काही आश्वासन देत नाही. मी माझ्या भावाच्या लढाईत 3 दिवस नव्हतो, पण ज्ञानेश्वरीताई सोबत आलोय. ज्या ज्या वेळेस ते हाक मारतील किंवा ज्या ज्या वेळेस मला वाटेल की आपल्या भगिनीला आपली गरज आहे, त्या त्यावेळेस आम्ही सोबत असणार आहे. आणि मसलपूर हे असं गाव आहे की त्या 3 महिन्यामध्ये चार्जशीट दाखल झालं, सगळे आरोपीमध्ये घातले आणि ते बाहेर येणार, बाहेर येणार, बाहेर येणार असं म्हणत होते. तर बाहेर आले तरी सगळ्यांना माहिती आहे की परिस्थिती काय आहे आणि येणार आहेत का नाही हे मी बोलून दाखवत नाही, तुम्ही बघत राहा. तुम्हाला सगळ्यांना वाटलं असेल की हे काय होणार आहे, हे अटक होणार का नाही, मसाजोगवाले लोक काय करतात, भाऊ काय करतंय. जीव जाण्यासाठीच आपण रस्त्यावर ज्ञानेश्वरीताई, जाऊ द्या जीव आपला. लोकांना महाराष्ट्राला कळेल की एक पत्नी नवऱ्यासाठी काय लढली, एक भाऊ भावासाठी काय लढलं, आपला जीव जाऊ द्या, परंतु आपण इतिहासात आहेत. आपण इतिहासात जमा होणार की या लोकांनी लढाई कशी दिली. आणि आता ह्या घटना रोखण्यापासून सगळे जिम्मेदार तुम्ही लोक आहेत. तुम्ही या चुकीच्या घटना इथं घडू देऊ नका. आमच्या इकडे केज तालुक्यामध्ये सगळ्या 18 पगड जातीचे लोक आहेत. आमच्यावर एकमेकावर कुणाची एनसी पण नाही. इकडे तुमच्या इकडे सगळा धंदा चालू आहे. हा वंजारी समाज, मराठा समाज, आमच्या इकडे ऊसतोड मजूर आहेत. तुम्हाला प्रामुख्याने हे आज सुद्धा सगळ्यांना सांगतो मी, 23 वर्षे मुंडे नावाचं कुटुंब आहे माझ्या घरी 20 लोकांचं. ते मला जे शेतात 23 वर्षापासून माझं शेत कसतं, त्यांनी पिकवलेलं आम्ही खातो. हे इतिहास आहे, तुम्ही या तिकडे बघायला. आणि हे लोक माझ्या प्रकरणाला, भावाच्या प्रकरणाला जातीत मोडत होते. मी मागच्या 10 वर्षापूर्वी ह्या सगळ्या पट्ट्यामध्ये मुक्कामाला येऊन राहायचो. इकडे धर्मपुरी, हळमला, येळमला, पट्टी वडगावला सगळे माझे मित्र कंपनी होते. त्या लोकांनी जातीत आणायचा प्रयत्न केला, जाती जातीत भांडण लावायचा प्रयत्न केला, पण ह्यांना कुठेच काही भेटलं नाही.
बाहेर नाही, बाहेर बाहेर नका जाऊ, मोबाईलच
म्हणून हे हातवरी करून रिकामे झाले की आम्ही नाही. परंतु हे सगळी घटना जी घडल्या, सगळ्या वाईट गोष्टी घडल्या, त्याला कारणीभूत हे.
तिकडे आहे ना तिकडे छत्री ती अलीकडे जरा
आणि लक्ष द्यायला पाहिजे होतं की खाली चाललंय काय.
जसं एक भाऊ म्हणून आम्ही सिद्ध झालो गावकऱ्यांनी की माझा भाऊ आहे त्याचा, गावकऱ्यांनी सिद्ध केलं की आमचा तो लोकप्रतिनिधी होता, एक इमानदार माणूस होता, एक निष्ठाच होता. तसं तुमचं काम होतं. तुम्ही इव्हेंट पुरते जर आलात तर हे चुकीची गोष्ट आहे.
जा
तुम्हाला त्या गोष्टीसाठी लोकांनी दिलेलं नसतंय.
ए येडे
तर मी जास्त माझं वाढत चाललेलं जे बोलण्याचे बंद करतो, कारण का आजच मी एवढ्या जास्त प्रमाणात बोललो असेल. त्याच्यानंतर सगळ्यांना तुम्हाला सांगतो, सगळ्यांनी ज्ञानेश्वरी ताई देशमुख कुटुंबाच्या पाठीमागं ठामपणे उभं राहायचंय. आपण हे सगळे राक्षसी प्रवृत्तीचे लोक संपल्यावरच आपण शांत बसणार आहोत, हे सगळ्यांनी लक्षात घ्यायचंय. धन्यवाद.
चालू झाला राव किती
अरे हालू नका रे, फिल्म असणार.
फिल्म तुम्हारा तुम्हारा आदमी है, तुम्हारा नहीं हो ये नहीं आदमी.
हॅलो.
हम्म हम्म.
आज सकाळपासून पाऊस असला तरी कल्याणवाडी ग्रामस्थ मंडळ व भोपला ग्रामस्थ मंडळांच्या वतीनं हा रास्ता रोको चालू आहे.
इकडे धरा म्हणा, छत्री धरा म्हणा. तुमचं काय राव, पलीकडून पलीकडून थोडं गजन राव, क्रांती होईल ना.
पुढं पुढे पाणी यायला समोर समोरून पाणी यायला.
साहेब भेटले तरी चालते, भेटलं नाही तर साहेबांना
पाणी गेलं ना तर आवाज येत नाही त्यांना.
यांना काय दुःख आहे, भेटलं तरी एक दिवस झालं काम. उद्या बघते दारून द्यायचं झाला पाहिजे मला. अडचण कमी करा. नाही, तुम्ही नाही, काय गरज नाही. एक काम तुमचा गाडी ना, ना
काही तुम्ही नको हिला मग.
प्रशासनाचे लोकप्रतिनिधी असतील त्यांनी प्रमुखांच्या भेटीसाठी येण्याचं करायचं.
ए त्याला मग दाबू नको, तिकडे लेकरं दाबू नको छत्री.
प्रशासकीय यंत्रणेचे जे कोणी प्रतिनिधी असतील त्यांनी इथं समोर यायचं.
थोडं सरका आता. मागे मागे असं पुढं नको, पुढं पुढं.
तुमचा वन पण चालू आहे. अतुल्य अतुल्य महाराष्ट्र न्यूज.
तशीच धर, काहीच फरक पडत नाही.
अतुल्य सांगा ना थोडं.
नाही पडत आहे. खबर आहे.
तुम्ही तर कोण?
आपण पाहत आहोत या ठिकाणी तहसीलदार साहेब व्यंकटेश मुंडे या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. ते या आंदोलनाला भेट दिली आहे. ते नेमकं काय बोलणार हे आपण पाहणार आहोत.
बीड ब्रेकिंग.
या ठिकाणी आंदोलन सुरू आहे. त्या ठिकाणी परळी तहसीलदार झालेले आहेत.
अखिल महाराष्ट्र अजून पठाण
कलेक्टर साहेबाला आणि SP
मात्र या ठिकाणी
यांनी
साहेबाला इथं या म्हणाव, आरोपीचा आम्हाला अटक करायचं, 8 दिवसाच्या अगोदर अटक करून द्या म्हणाव आणि जे SIT CID आहे ते मागणी आमची पूर्ण करा म्हणाव.
उपस्थित आंदोलनकर्त्यांना तुम्हाला काही बोलणार नाही जिल्हाधिकारी आणि पोलीस अधीक्षक यांनी
नाही तर त्या दिवशी विष प्राशन केलंय, माझ्या जीवात जीव हे आहे तोपर्यंत बघा म्हणाव. हा, सगळं करून बसलात म्हणा, उपोषण केले, निवेदन दिले, काहीच केलं नाही त्याच्यात.
तहसीलदार व्यंकटेश मात्र आंदोलकांकडून मात्र या ठिकाणी ज्ञानेश्वर मुंडे यांनी बीडचे पोलीस अधीक्षक यांना या ठिकाणी
आमचा निर्दोष आरोपी का मारलाय, माणूस का मारलाय हे सांगितलं पाहिजे.
हां.
पाणी अंगावर पडायला हो.
नाही.
हे माणसाचे तरी ते माणसाचे तरी पडू दे. हम्म. हम्म.
हम्म. छत्री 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 छत्री.
और छत्री नका हलवा.
सर, हां.
जरा बरं वाटतं, जरा जरा बरं वाटतं.
उभं करायला
वाढलेला पाऊस.
हे काय लेकराला भिजवायले उगाच? बूम बंद करा. सध्या गरज नाही बूम करा.
चालले आता साहेब, मिटले साहेब.
चालले साहेब, बस झालं म्हणजे नको असं कामाचं यायची जत्रा कुठं
हा.
करा ना,
हॅलो हॅलो, त्यांचं होते ना, थांबा ना, त्यांचं होते ना, गर्दी किती बघा ना, होऊन जाऊ, थांबा थोडं जरा.
हा जाणार जाणार.
किती गर्दी, किती गर्दी, थांबा ना जरा तिथं.
त्याच्या मागे घुस ना, त्यांच्या तोंड केलं तिथं त्याच्या मागे. हा, असं मध्ये नका अडचण.
होऊ द्या ना.
ए अरे पाणी पडायला लागलं सगळं.
भिजत का?
पूरा पानी आ रहा है इसमें. इसका ऐसा करो थोड़ा, ऐसा करो. हाँ? ये पानी पूरा कैमरा जा रहा है. करा ना चालू. त्याला काही नाही, फक्त खालचं नाही घेत.
त्याच्या विरोधात
घ्यायची छत्री? हा.
येणार.
हा.